मित्रांनो नमस्कार. KS गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत 10 बीटल क्रॉस पाठी आणि टॉप क्वालिटी बीटलमध्ये 5 पिल्ला आणि 1 मोठा बोकड आहे सन ऑफ शंभू. किंमतही सांगणार आहे पुढे. हे पहा, सुरुवातीला या 10 बीटल क्रॉस पाठी पहा, बाकी पुढे पाहूया. या 10 पाठी आहेत 7 ते 12 महिन्याच्या. यातल्या 2-3 पाठी गाभण आहेत. Son of Shambhu top quality Beetal मेलकडून, तोही शेवटी आपण पाहणार आहोत. 2-3 पाठी गाभण आहेत, बाकी खाली आहेत. 7 ते 12 महिन्याच्या पाठी आहेत. 10 नगाचा पूर्ण लॉट विक्री आहे हा. 13,000 रुपये पर नग किंमत सांगितलेली आहे, थोडंफार कमी होईल. पूर्ण लॉट 13,000 रुपये पर नग. या 10 पाटी बीटल क्रॉस आणि यानंतर प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये हे 5 पिल्लं पहा, 4 बोकड आणि 1 पाट. 2.5-3 महिन्याचे पिल्लं आहेत हे. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी, रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, लेंथ वगैरे एकदम टॉपमध्ये. या 5 नगाचा पूर्ण लॉटची किंमत 14,000 रुपये पर नगाने सांगितलेली आहे, थोडंफार कमी होईल. 5 पिल्लं हे, 4 बोकड 1 पाट. आणि यानंतर हे पहा, सन ऑफ शंभू हा टॉप क्वालिटी बीटल मेल, 4 दातावर आहे. उंची 43-44 इंच आहे याची. क्वालिटी पाहू शकता एकदम जबरदस्त मध्ये. Roman nose, body structure, length, height सर्व काही टॉपमध्ये. KS goat farm, गाव ममदापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे 9579885888. धन्यवाद.